राशिका उभा, राशिका उभा.
धुळ्याचे पार्सल. शिरपूर विधानसभेसाठी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार काशीराम वेचान पावरा यांची घोडदौड मतांची ही सुरू आहे आणि जवळजवळ काशीराम वेचान पावरा हे मताधिक्यानं लखपती झालेले आहेत आणि मला तरी वाटतं की महाराष्ट्रामध्ये मताधिक्यानं लखपती होणारे आतापर्यंतचे ते पहिले उमेदवार असतील. एकूण ह्या 24 फेऱ्या आहेत आणि 24 फेऱ्यांमधून 18व्या फेरी अखेर काशीराम वेचान पावरा हे 1,09,054 मतांनी पुढे आहेत. या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जल्लोषाला सुरुवात केलेली आहे. काही कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय म्हणतो गणेश भाऊ, या ठिकाणी काशीराम दादा लखपती झालेत, म्हणजे लाखाच्या वरती त्यांना मताधिक्य मिळालंय, काय सांगाल?
यामागे आपल्या शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय अमरीशभाई पटेल साहेब यांनी जो शिरपूर तालुक्याचा विकास केला, त्याबद्दल काशीराम दादांना शिरपूर तालुक्यातील जनतेने लखपती केलेले आहे.
तर कार्यकर्ते नेहमीच घोषणा देत असायचे की "देख लेना आंखों से, आएंगे दादा लाखों से" आणि या ठिकाणी शिरपूर मतदारसंघामध्ये काशीराम वेचान पावरा हे लाखाहून अधिक मतांनी विजयाकडे घोडदौड करीत असताना दिसत आहेत.